ताईला नाव काय आहे मार्क मागच्या पाच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच वर्षापासून आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये विविध कारणाने शेतकरी फार आर्थिक अडचणी झालेला आहे अतिवृष्टी अवकाळी वादळ चक्रीवादळ गारपीट आणि शेतकऱ्याचं म्हणजे नैसर्गिक आपत्तीबरोबर सरकारने जे धोरण आखले आयात निर्यात त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या मालाचे भाव पाडले गेले कृषी मूल्य आयोगानुसार कोणत्याही मालाला भाव दिला गेला नाही एम एस पी दिली गेली नाही त्यामुळे आज महाराष्ट्रातील शेतकरी अतिशय अडचणीत आहे असं असताना सुद्धा राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने आश्वासन देऊन सुद्धा शेतकऱ्यांना कोणतीही कर्जमाफी केली नाही आज मागच्या सरकारने महात्मा फुले योजनेतून दोन लाखापर्यंत सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले पण महाराष्ट्रात सरकार बदललं आणि त्यातून जे रेग्युलर शेतकरी त्या होते त्यांचे पन्नास हजारापर्यंत अनुदान होते ते सुद्धा जळगाव जिल्ह्यामध्ये बावीस हजार लोक राहिले आहेत आणि महाराष्ट्रावर लाखो शेतकरी अजूनही त्या पन्नास हजाराच्या अनुदानापासून वंचित आहेत त्याप्रमाणे शेत केंद्राने पीएम किसान योजना केली आणि एखाद्या तुघलकप्रमाणे हजारो शेतकऱ्यांचे पीएम किसानच्या अकाउंट डायरेक्ट बंद केलं हजारो शेतकरी आज वाऱ्यावर फिरत आहेत कलेक्टर कचेरीवर येतात तर हे सांगतात आमच्याकडे योजना नाही जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे जातात ते म्हणतात आमच्याकडे योजना नाही त्यांनाच आपण भेटलो त्या म्हणजे आमच्याकडे मॅन पॉवर नाही म्हणजे हजारो शेतकरी पीएम किसान योजनेपासून जे केंद्राने पाच वर्षापासून चालू केले त्याच्यापासून वंचित आहेत आणि नवीन नवीन खोट्या योजना आखा आहेत पण जे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत आज शेजारच्या तेलंगणा राज्याने सर्व शेतकऱ्यांना रेग्युलर आणि थकबाकीदारांना पीक कर्जमाफ केलं त्याप्रमाणे मराठा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा म्हणून आम्ही आज ताईंच्या आमच्या आम महाराष्ट्र प्रदेशच्या उपाध्यक्षा ताई तसेच जिल्ह्याच्या प्रभारी यांच्या तसेच आमचे मदन भाऊ जाधव श्यामभाऊ तायडे यांच्या अध्यक्षतेखाली आज हा मोठा एक मोर्चा जिल्हा अधिकारीवर आणि सरकारला निवेदन देण्यासाठी उपस्थित दे। केंद्र सरकारने नुकताच बजेट जाहीर केलं आणि बजेटमध्ये आम्ही कसे सर्व घटकांचे कैवारीत असं सांगितलं पण प्रत्यक्षामध्ये मात्र या केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींनी मोठा डांगोरा पिटवला की मी एमएसपी जाहीर करेन त्यांनी जाहीर केलं होतं की सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करेल पण गेल्या दहा वर्षामध्ये ते केलं नाही आणि या बजेटमध्ये सुद्धा त्यांनी पुन्हा आमच्या सगळ्यांच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत अगदी जर आपण आता बघितलं की एमएसपीचा भाव जर आता बघितला कापूस दोन हजार तेवीस मध्ये सहा हजार सहाशे वीस रुपये आणि आता फक्त पाचशे एक रुपयांची वाढ त्यांनी दाखवली आहे सोयाबीनमध्ये दोनशे बेचाळीस रुपयांची वाढ दाखवली आहे तुवरमध्ये पाचशे एकोणसाठ रुपयांची वाढ दाखवली ज्वारीमध्ये एकशे एक्क्याण्णव रुपयाची वाढ दाखवली खरं म्हणजे हे करणं एमएसपी जाहीर करणं ही सुद्धा शेतकऱ्यांचा अपमान करणं आहे आणि म्हणून महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधी आहे तेलंगणाप्रमाणे हिंमत असेल तर तुम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे करा शेतकऱ्यांना एमएसपीप्रमाणे न्याय द्या आणि त्याचबरोबरीनं संपूर्ण कर्ज मुक्ती करा माफी नव्हे आमचं आहे आणि म्हणून मुक्ती केलं पाहिजे कर्ज माफी शब्द आम्हाला मंजूर नाही आणि म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारला सांगतो आहेत की शेतकऱ्यांना निवडणुकीच्या तोंडावरती चुनावी जुमले करू नका त्यांना खऱ्या अर्थानं जर सबल करायचं असेल सक्षम करायचं असेल तर MSP आना तुम्ही आणि त्याचबरोबरीनं संपूर्ण कर्जमुक्ती करा हे सरकार करत नाही आणि म्हणून आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रावर निदर्शनं आहेत आमचे शहराध्यक्ष शांभाऊ तायडे असतील आमचे मदन भाऊ असतील या ठिकाणी सुभाष भाऊ ज्यांच्या किसान सभेच्या नेतृत्वात किसान काँग्रेसच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे आणि तेच आम्ही जळगावमध्ये करतो आणि या सरकारला हा इशारा देत आहोत अन्यथा ऑगस्ट महिन्यामध्ये लढाई अधिक तीव्र होईल